बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय दाखवतोय. आता तेरणा कारखान्यावर इथं 24 सप्टेंबर रोजी इथं महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या उपस्थितीमध्ये तेरणा कारखान्याच्या सभासदांचा, या परिसरातील शेतकऱ्याचा, जिल्ह्यातील शेतकऱ्याचा इथं भव्य असा मेळावा होणार आहे. याच ठिकाणी त्यांची पूर्ण सुद्धा मी या ज्या ठिकाणी मेळावा होणार आहे त्या ठिकाणी आहे मी आता. तेरणा कारखान्याच्या समोर इथं भव्य असा सभामंडप तयार करण्यात आलेला आहे आणि त्याची तयारीसुद्धा पूर्ण करण्यात आलेली आहे. या ठिकाणी खुर्च्यासुद्धा या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहेत आणि इकडं स्टेज जे आहे ते भव्य असं स्टेज उभारण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी उद्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम होणार आहे. इथं काही कार्यकर्ते सुद्धा आहेत त्यांचे आलेले. काय सांगाल बरं इथं काय सांगाल, इथं कार्यक्रम होणार आहे उद्या?
तेरणा कारखाना गेली 12 वर्ष बंद होता. तब्बल एक तपानंतर तेरणा चालू होणार की बंद होणार या संभ्रमात सुमारे 33,000 सभासद आणि हजारो कुटुंबाला जो मनातला प्रश्न होता तो कारखाना यशस्वीरित्या चालू करून पहिल्याच वर्षी 3 लाख टन गाळप करून या कारखान्याच्या माध्यमातून परिसरात शेतकऱ्याच्या आणि सर्वसामान्य जीवनात आर्थिक क्रांती घडविण्याचं काम सावंतसाहेब यांनी केलेलं आहे. आणि या मेळाव्याला, हा मेळावा उद्याचा होणारा हा केवळ आणि केवळ शेतकरी ऊस उत्पादक सभासदाचा मेळावा आहे, जेणेकरून की आपल्या मराठवाड्यातलं जे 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 फक्त राजकारणातच आहे, पण राजकारणाच्या पलीकडं सुद्धा एक वेगळं शेतकरी आणि जनतेच्या प्रती काम असतं. हे काम सिद्ध करण्यासाठी किंवा एक नाळ जुळावी शेतकरी आणि सभासदांची, ऊस उत्पादकांची परिसरातल्या या परिवर्गांसाठी एक वेळ चर्चेतून स्नेहसंवाद मेळावा आयोजित भैरवनाथ शुगर संचलित सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या होणार आहेत. ऊस उत्पादकांना विविध नवीन नवीन जाती, ऊसाच्या जाती, विविध विषयावर पाणी फाउंडेशन, पाणीचे या जलतारा असे विविध जे ज्या शेतीसाठी जे शेतीशी जे निगडीत आहेत. आणि हा मेळावा पूर्णतः राजकीय आहे, कुठलाही राजकीय स्वरूपाचा नाही.
अच्छा, उद्या काय इथं नेमकं मेळावा आहे? राजकीय काय हालचाली वगैरे होऊ शकतात काय, असं काय?
नाही नाही, राजकीय नाही. हा मेळाव्याला नावच दिलेलं आहे की तेरणा स्नेह संवाद मेळावा शेतकरी आणि ऊस उत्पादक सभासदांचा.
अच्छा, काय सांगाल, उद्या कार्यक्रम होणार आहे, तयारी पूर्ण झालेली आहे?
हा शेतकऱ्यांचा मेळावा आहे, हा मेळावा ऊस उत्पादकांचा आहे, हा मेळावा व्यापाऱ्यांचा आहे, हा मेळावा ऊस तोड कामगारांचा आहे. हा मेळावा ह्या परिसरामधील वंचित विस्थापित झालेल्या शेतकऱ्यांचा आहे. या मेळाव्याचा गेली 14 वर्ष, जसं प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षाचा वनवास भोगला तसा ह्या तेरणा परिसरानं 12 वर्षाचा वनवास भोगून हा सुवर्ण दिवस बघत आहे. ह्या सुवर्ण क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी या परिसराचा मेळावा घेण्याचं भाग्य नामदार तानाजीराव सावंत साहेबांच्या माध्यमातून त्यांना लाभलेलं आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी, ऊस उत्पादक, व्यापारी, ऊस तोड करणारे कामगार असतील आणि ह्या तेरणा परिवारचे सर्व सभासद असतील, यांना मी आव्हान करतो, यांना विनंती करतो की आपण हा सुवर्ण क्षण अनुभवण्यासाठी आपण इथं यावं.
अच्छा, बघा इथं तेरणा कारखाना परिसरामध्ये इथं एकदम कारखान्याच्या गेटवर इथं मेळावा होणार आहे आणि मेळाव्याची तयारी, शेतकऱ्याचा जो मेळावा आहे हा उद्या 24 सप्टेंबर रोजी होणार आहे. याच ठिकाणी ज्या ठिकाणी मेळावा होणार आहे त्या ठिकाणी सभेची पूर्ण तयारीसुद्धा करण्यात आलेली आहे. काय सांगाल बरं, इथं आता मेळावा उद्या तयारी पूर्ण झालेली आहे, खुर्च्या पण टाकल्या, सगळं म्हणजे तयार आहे स्टेज वगैरे, काय सांगाल?
12 वर्षापासून बंद पडलेला तेरणा कारखाना आज म्हणजे सगळ्या लोकात आनंदाचं वातावरण आहे आता सध्या, किंवा 12 वर्षानंतर आपली लक्ष्मी चालू झाली आहे काय, ह्याचा खूप खूप आनंद आहे. आणि आमचा पाठीराखा सावंतसाहेब, सावंतसाहेबांनी पैसे तर प्रत्येकाकडे असतात, पण दानत फक्त सावंतसाहेबामध्ये आहे. असले लक्ष्मी बंद पडलेली पुन्हा एकदा चालू केली, त्याच्यामुळे आनंदाचं वातावरण आहे. उद्या हजारोच्या लोक संख्येने लोक येतील आमच्या भागातून.
अच्छा, काय सांगाल साहेब, उद्या आता मेळावा होणार आहे शेतकऱ्यासाठी, नेमकं काय कसं प्रयोजन असणार?
माननीय डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब, धाराशिव पालकमंत्री यांच्या माध्यमातून तेरणा कारखाना गेल्या वर्षी आपण चालू केलेला आहे. हा कारखाना गेले 12 वर्ष बंद होता, पण साहेबाच्या माध्यमातून हा कारखाना आपण गेल्या वर्षी चालू केलेला आहे. आणि ह्याचंच एक शेतकऱ्यांना आव्हान करण्यासाठी की ह्या कारखान्याचे, तेरणा कारखान्याचे 33,000 सभासद आहेत, तर ह्या सभासदांना एक आश्वासित करून की कारखाना गेल्या 12 वर्षापासून बंद होता की ते चालू केलेला आहे आणि हा कारखाना चालू केल्यापासून सर्व सभासदाला परत 12 वर्षानंतर एकत्र आणण्याचं काम हे सावंतसाहेबाच्या माध्यमातून उद्याच्याला 24 तारखेला आम्ही करत आहोत. तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्त सावंतसाहेब सगळ्यांना एक संदेश देणार आहेत की तेरणा परिसरातील सर्व सभासद ऊस उत्पादक शेतकऱ्यांना की हा कारखाना बंद असल्यानंतर ह्या भागाचं काय परिस्थिती होती आणि चालू झाल्यानंतर हा कारखाना चालू करून पुन्हा एकदा हा भाग आपल्याला पूर्ण विकसित करायचा आहे, हा सावंतसाहेबाचा त्या माध्यमातून या सर्व शेतकऱ्यांना एक संदेश द्यायचा आहे. हे उद्याच्या कार्यक्रमाचे एक निमित्त आहे.
काय आव्हान कराल शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
ऊस आम्ही तर शेतकऱ्यांना की आमच्या कर्मचाऱ्याच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना आम्ही आव्हान करतोय की ऊस लागवड मोठ्या प्रमाणात करण्यासाठी जी काही गेल्या वर्षी शेतकऱ्यांची पिळवणूक झालेली आहे, इथून पुढेही ते शेतकऱ्यांची कुठल्याही ऊसाच्या बाबतीत पिळवणूक होणार नाही, त्यांना योग्य ते भाव दिला जाणार आहे, सर्व शेतकऱ्यांचा वेळेत ऊस जाणार आहे, हे आम्हाला ह्या माध्यमातून सांगायचं आहे. सर्व सभासद ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आश्वासित करतो की उद्या सर्वांनी भरपूर मोठ्या संख्येने कारखाना स्थळावरती उपस्थित राहून या मार्गदर्शनाचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे.
किती वाजता होणार आहे सर?
हा कार्यक्रम सावंतसाहेब साधारणतः 11 वाजता सावंतसाहेबांचं सगळ्यांना मार्गदर्शन होईल.
काय सांगाल आता उद्या मेळावा होणार आहे?
हा मेळावा पूर्णपणे राजकीय आहे, याच्यात कसल्याही प्रकारचं राजकारण नाही. हा मेळावा आयोजन करण्यामागचा उद्देश फक्त एवढाच आहे की या सभासदाला, इथल्या शेतकऱ्याला, ऊस उत्पादकाला, इथं काम करणाऱ्या कामगारांना आणि सर्वसामान्य माणसाला जे ह्या कारखान्याप्रती जो जिव्हाळा होता तो जिव्हाळा कायम ठेवण्यासाठीच हा उद्याचा मेळावा आहे. त्याच्यामुळं यामध्ये कसल्याही प्रकारचं राजकारण नाही, केवळ आणि केवळ शेतकऱ्याच्या हिताला डोळ्यासमोर ठेवून आणि शेतकऱ्याची नाळ पूर्ववत या कारखान्याशी जोडलेली राहावी म्हणून हा मेळावा घेण्यात आलेला आहे. उद्याच्या मेळाव्यात फक्त मेळावाच नाही तर येणाऱ्या शेतकऱ्यांना पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे आणि आपल्या ऊसाच्या बाबतीत ऊस उत्पादन वाढीसाठी काय काय नवीन प्रयोग करता येतील याच्यावरती मार्गदर्शन आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यावं अशी मी या भैरवनाथ शुगर्स तर मार्फत विनंती करतो.
नमस्कार, मी राहुल वाकुरे, तेरणा बचाव संघर्ष समिती अध्यक्ष. 2012पासून बंद असलेला तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून गेल्या वर्षी चालू झाला आणि या भागातल्या शेतकऱ्यांची हेळसांड थांबली. या तेरणा कारखाना चालू व्हायच्या अगोदर या भागातल्या गुळ फॅक्टऱ्यांनी, इतर कारखानदारांनी इतर जिल्ह्यात 2500, 2600, 3000 भाव असताना 1700, 1800नं ऊसाच्या दराची बोळवण केली जात होती. परंतु तेरणा कारखाना सावंतसाहेब यांच्या माध्यमातून चालू गेल्या वर्षीच झाला, तर गेल्या वर्षी 2800पर्यंत भाव गेला. म्हणजे एका टनाला 500-600 रुपये या भागातल्या शेतकऱ्याचा फायदा भैरवनाथ शुगरनं तेरणा कारखाना चालू केल्या म्हणून झाला. तर ही कारखाना शेतकऱ्याचा कायम फायदा जर शेतकऱ्याला पाहिजे असेल तर हा कारखाना व्यवस्थित चालावा यासाठी येणाऱ्या म्हणजे उद्याच तेरणा साखर कारखान्याच्या गेटसमोर भव्य मेळावा आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी पूर्वी ज्याप्रमाणे या तेरणा कारखान्याची जीबी होत होती त्या जीबीला गावागावातून ट्रकने, ट्रॅक्टरने लोक उत्साहात वाजत गाजत येत होते. त्याप्रमाणे उद्या 10 वाजता सगळ्या तेरणा परिसरातल्या सभासदांनी, ऊस उत्पादकांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं हीच विनंती. धन्यवाद.
बघा, इथं तयारी पूर्ण झालेली आहे आणि ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी मी आता तेरणा कारखान्याच्या परिसरातच आहे याच ठिकाणी, आणि इथं सभेची तयारीसुद्धा पूर्ण करण्यात आलेली आहे. नेमकं तेरणा कारखाना जो आहे तो या ठिकाणी चालू करण्यात आलेला आहे आणि प्रथमच शेतकऱ्याचा इथं संवाद मेळावा होणार आहे. सभेची तयारीसुद्धा पूर्ण केलेली आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्याच ठिकाणी मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, तेरणा कारखाना, ढोकी, तालुका उस्मानाबाद, धाराशिव, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. दिसायला लागले ते.